प्रियंकाज मसाला किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक असा गाजरचा हलवा कसा बनवायचा तेही कुकरमध्ये मिल्क पावडरचा वापर करून आपण हा गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. असे कवळे गाजरं मिळाले तर त्याचा गाजरचा हलवाही खूप छान होतो. छान अशी गुलाबी गाजरं भेटलेली आहेत. तर याचे आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर या ज्या शिरा दिसत आहेत त्या आपण काढून घेऊयात आणि स्वच्छ धुवून मी घेतलेली आहेत आता ही गाजरं आणि आता याच्या मी शिरा काढून घेते. तर अशा प्रकारे मी सर्व गाजराच्या इथे शिरा काढून घेणार आहे. त्याचबरोबर देठ आणि शेंड्याचा भागही मी इथे काढून घेते आणि याचे आपल्याला छोटे छोटे आता तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सर्व गाजरांचे मी इथे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. एक अर्धा ते 1 इंचापर्यंत तुम्ही याचे सर्व तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत त्यामुळे ते इथे खिसायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व असे तुकडे करून घेते. तर काही मोठी गाजरं असतील तर त्याच्यामधला जो पांढरा भाग असतो, असा जो पांढरा भाग असतो तो इथे आपण काढून टाकूयात. याचा कडवटपणा आपल्या गाजरच्या हलव्यामध्ये उतरू शकतो, त्यामुळे तो पांढरा भाग आपल्याला इथे काढून टाकायचा आहे. कवळी गाजरं असतील तर ती सगळी घेतली तरी चालतील. तर अशा प्रकारे आपले सर्व तुकडे करून झालेले आहेत. आता आपण सुरुवात करूयात. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकणार आहे. तर 2 मोठे चमचे मी इथे तूप टाकलेलं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेले आहे. तर तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण गाजरचे तुकडे ॲड करायचे आहेत. सर्व तुकडे मी यामध्ये ॲड करून घेते. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. एक 3 ते 4 मिनटं ही गाजरे आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायची आहेत. हळूहळू तुम्हाला याचा कलर चेंज होताना दिसेल. ती छान परतत आली की याचा रंगही चेंज होऊन जाईल. हे पहा, आता गाजर खिसून देखील अशा प्रकारे तुम्ही गाजरचा हलवा बनवू शकता. पण जर तेवढा वेळ नसेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे तुकडे करून तुम्ही गाजरचा हलवा बनवून बघा. 3 ते 4 मिनटं परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचे आहे. तर इथे मी 1 कप दूध घेतलेले आहे, तर ते मी यामध्ये आता ॲड करून घेते. या स्टेजला आपल्याला इथे थोडेच दूध ॲड करायचे आहे, राहिलेले दूध आपण नंतर यामध्ये टाकणार आहोत. तर आता हे मी छान मिक्स केल्यानंतर आता आपण कुकरचे झाकण लावून घेऊयात आणि याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या तुम्ही इथे करून घेऊ शकता.
तर आता एक 10 मिनिटांनी कुकर थंड झाल्यानंतरच आपण याला ओपन करायचे आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपली जी गाजरं आहेत ती छान आता शिजलेली आहेत. या प्रकारे गाजर शिजायला हवे. आता हे छान शिजलेले आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊयात आणि मी मॅशरच्या सहाय्याने याला छान मॅश करून घेणार आहे. आणि अगदी इझिली मॅश होत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व गाजर एकजीव करून घेते आणि एकजीव केल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. तर इथे गाजर छान शिजल्यामुळे जास्त ताकद न लावता आपल्याला गाजर छान इथे मॅश करता येते आणि छान ते एकजीव होऊन जाते. हे पहा, गाजर दुधामध्ये छान एकजीव झाले आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात आणि दुसऱ्या बाजूला मी कढई घेणार आहे. त्या कढईमध्ये आता आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलं आहे. तर 2 चमचे तूप मी इथे टाकून घेत आहे. तूप थोडे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये बदामाचे तुकडे ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 चमचे बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तर ते छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मी यामध्ये काजूचे तुकडे टाकत आहे. तर तेही मी 2 चमचे घेतलेले आहेत आणि 1 चमचा पिस्ता मी कट करून घेतले आहेत. तर हे आपण छान तुपामध्ये परतून घेऊयात. गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे छान आता हे परतून झालेले आहेत. तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता याच राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला जे आपलं गाजरचं शिजलेलं मिश्रण आहे तर ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर याच तुपामध्ये मी हे गाजरचं मिश्रण परतून घेणार आहे. तर मी सर्व इथे ॲड करून घेते आणि आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता हे 1-2 मिनटं मी छान परतून घेते. तर इथे तुम्हाला आता मिश्रण हे पातळ वाटत असेल तर आपल्याला हे छान आटवून घ्यायचे आहे. त्यानंतर आणखी अर्धा कप मी यामध्ये दूध ॲड करत आहे. तर एकूण मी 1.5 कप दूध यामध्ये ॲड केलेले आहे. तर 15 मिनटं मी आता याला छान परतून घेते. एक 15 मिनटानंतर दिसत आहे तुम्हाला एक छान आटलेले आहे. तर आणखी आपण थोडे याला आटवून घेऊयात. आणि आता तुम्ही बघू शकता आपले मिश्रण हे चांगले घट्ट झालेले आहे, यातले मॉइश्चर कमी झालेले आहे, दूध आपले पूर्णपणे इथे आटलेले आहे. तर आता या स्टेजला आपण यामध्ये आपला नेक्स्ट इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, तर तो म्हणजे मिल्क पावडर. तर इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, तर ती आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. तर मी आता ही पूर्णपणे मिक्स करून घेते.
तर पुन्हा एकदा आपल्याला याला छान परतून घ्यायचे आहे. तर आणखी एक 10 मिनटं मी याला छान परतून घेते. तर आत्तापर्यंत एकूण 30 मिनिटे मी याला छान परतून घेतलेले आहे. तर आता आपण इथे साखर ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर तुकडे केलेले गाजर इथे माझे 3 वाट्या भरलेले होते, त्या अंदाजाने मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर तीही आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर आता तुम्हाला मिश्रण पुन्हा एकदा पातळ झालेले दिसत असेल. तर आता आपल्याला याला पुन्हा एकदा छान आटवून घ्यायचे आहे. तर बघू शकता एक 15 ते 20 मिनिटानंतर आपले हे मिश्रण असे दाटसर झालेले आहे. तर इथे 3:1 हे मी गाजर आणि साखरेचे प्रमाण घेतलेले आहे. तर या प्रमाणात अगदी योग्य प्रमाणात गोड गाजरचा हलवा होतो. तर आता ड्रायफ्रूट घालून घेऊयात, तेही छान मिक्स करून घेऊयात. तर आता आपला गाजरचा हलवा होत आलेला आहे. आपण यामध्ये 1 चमचा तूप घालूयात. तुपामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला छान शाईन येईल. आणि आता याला छान पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि आता शेवटी आपल्याला यामध्ये टाकायची आहे वेलची पूड. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, तर तीही छान आता यामध्ये मी मिक्स करून घेते. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपला गाजरचा हलवा इथे रेडी झालेला आहे आणि तुम्ही रंगही बघू शकता काय छान आलेला आहे. तर छान दाणेदार असा हलवा आता आपला इथे रेडी झालेला आहे. तर या प्रकारे तुम्ही हलवा नक्की करून बघा. झटपट होणारा असा कुकरमध्ये गाजरचा हलवा इथे आता रेडी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून पहा. आवडल्यास कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.